रायगडाच्या पायथ्याशी पाचाडला शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं प्रहार आणि सगळे शिवभक्ताच्या वतीनं हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आपल्याला माहीत आहे का, देशामध्ये रक्ताची कमी आहे. रक्त नाही म्हणून मृत्यूचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि मग तीच छत्रपतीचं रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य, खरं तर या देशासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी सुवर्ण दिवस म्हणजे राज्याभिषेक दिन. आणि ऐतिहासिक दिवशी ज्या राजांनी, ज्या मावळ्यांनी आमच्यासाठी रक्त सांडवलं, रक्त या भूमीला दिलं आणि स्वराज्य निर्माण केलं, त्याचं सुराज्य व्हावं म्हणून रक्तदान शिबिर. आणि देशात आता रक्ताची कमी आहे, मतदान झालं पण रक्तपेट्या भरल्या पाहिजे, याच्यासाठी हे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. सगळ्या शिवभक्तांना आवाहन करतो का आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहे. आता रक्त सांडवायची गरज नाही, रक्तदान करायची गरज आहे. म्हणून या पवित्र भावनेतून आपण सगळ्यांनी रक्तदान करावं आणि खऱ्या अर्थानं सुवर्ण दिवस या ऐतिहासिक दिवसाला अभिवादन करावं, अशी सुद्धा नम्र विनंती करतो. आमचे जाधव आणि पुण्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, प्रहारच्या टीमनं हा इथं पहिल्यांदाच या रायगडाच्या पायथ्याशी जिथं रक्त सांडले होते मावळ्यांचे, तिथं रक्तदान करतं आमचे मावळे. याच्यासारखा दुसराच मला वाटतं चांगली गोष्ट नाही. म्हणजे त्यांनी देशासाठी रक्त सांडवलं, आम्ही आता देशासाठी मावळे म्हणून रक्तदान करतो आहे. हा याच्यासारखा मला वाटते खूप चांगल्या प्रकारचा मला वाटते ही योगायोग आहे आणि सगळ्यांनी सहभागी व्हावं.